शिवसेनेच्या अयोध्या पौळ यांच्या या पोस्टमुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून अजूनही उमेदवाराचा शोध कायम होता. स्थानिक पातळीवर उमेदवार मिळत नसल्याची चर्चा होती, त्यामुळे उमेदवार आयात करावा लागण्याची शक्यता देखील होती. कल्याणसाठी ठाकरे गटाकडून वरुण सरदेसाई यांच्यासह सुषमा अंधारे यांची नावं चर्चेत होती. मात्र त्यांनी नकार दिल्यानं ठाण्यातील केदार दिघे यांचं नाव पुढे आलं. मात्र केदार दिघे देखील निवडणूक लढणार की नाही याबाबत अद्यापही प्रश्नचिन्ह असतानाच शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ पाटील यांनी केलेली पोस्ट चर्चेचा विषय ठरते. यात अयोध्या पौळ यांनी म्हटलंय की आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या आशीर्वादानं मशाल चिन्हावर शिवसेनेकडून कल्याण लोकसभा लढवत आहे. ज्यांच्याकडे ईडी, IT सारखी ताकद आहे, अशा स्वयंघोषित जागतिक स्तराच्या सर्वात मोठा पक्षासोबत युतीत आहे, अशा मुख्यमंत्र्यांच्या खासदार मुलाच्या विरोधात संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आदरणीय साहेब आदित्यजी ठाकरे, संजयजी राऊत साहेब, वरुणजी सरदेसाई, साईनाथजी दुर्गे असं अयोध्या पौळ यांनी म्हटलंय. त्यामुळे अयोध्या पौळ यांना ठाकरेंकडून खरंच कल्याण लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे का, यामागे काय रणनीती असू शकते, असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. अयोध्या पौळ यांचं ट्विट समोर आल्यानंतर आम्ही त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यासाठी आम्ही त्यांना फोन केला तर त्यांचा फोन बंद लागला होता. यामुळे उलटसुलट चर्चा सुरू आहेत. शिवसेनेतील फुटीनंतर अयोध्या पौळ या मातोश्रीसोबत कायम राहिल्या. त्यांनी विरोधकांना आक्रमक शैलीत प्रत्युत्तर दिली. पौळ या आपल्या रोखठोक मतांमुळे कायमच सोशल मीडियावर चर्चेत राहिल्या आहेत. त्यामुळे खरंच त्यांना उद्धव ठाकरे यांनी कल्याणच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.